काय? आता जीभ चावायची वेळ वृंदाची होती. कारण निनाद बऱ्याच वेळा उशिरा घरी येत असे आणि वृंदा देखील कधी फोन करून तो कधी येणार हे विचारत नसे. मी माझ्यासाठी चहा घेऊन येते असं म्हणून वृंदाने बोलणं टाळलं. दोघांनी मग चहा आणि भजीवर मनसोक्त ताव मारला. निनादची नजर तिच्यावरून हटतच नव्हती. काय झाले सांगशील का? निनादने पुन्हा एकदा न राहवून तिला विचारले. यावर वृंदा पुन्हा किचनमध्ये गेली. तिला असं जाताना बघून निनाद तिला पाठमोरा बघत राहिला. थोड्याच वेळात हातात एक केक आणि औक्षणाचं ताट घेऊन वृंदा बाहेर आली. तिने केक आणि ताट टिपॉयवर ठेवलं. पण आज तर माझा वाढदिवस नाहीये. हो, पण माझा तर आहे ना, वृंदा असं म्हणाली आणि निनादचं लक्ष केकवरच्या नावावर गेलं. त्यावर हॅपी बर्थडे वृंदा असं व्हाईट क्रीमने लिहिलं होतं. ब्लॅक फॉरेस्टचा तो केक वृंदाला खूप आवडायचा. ओहो, sorry, I mean happy birthday Vrinda. Thank you so much. मला माहीत नव्हतं, म्हणजे कधी लक्षच नाही दिलं. सॉरी. अरे तूच म्हणालास ना की मैत्रीत नो सॉरी नो thanks. हो, पण काय गं, तुझा बर्थडे आणि तू केकच आणलास का? असं कोणी म्हटलंय का की स्वतःच्या बर्थडेला स्वतः केक आणू नये? हो, ते पण आहेच. बोलण्यातच वेळ घालवायचा की केक पण कापायचा? वृंदा म्हणाली. हो, पण आधी तुला ओवाळू, निनाद हसत हसत म्हणाला. वृंदा देखील मनसोक्त हसली. मग निनादने तिला ओवाळलं. वृंदाने केक कापला. तुला द्यायला आता काही नाहीये माझ्याकडे. मी मागितलंय का? असं कसं? तुझं गिफ्ट पेंडिंग राहील माझ्याकडे. बरं ठीक आहे, आता जेवूया आपण. वृंदाने मग दोघांची पानं वाढली. अरे हे काय, वरण भात, भरलं वांगं, भाकरी आणि श्रीखंड, सगळं तर माझ्या आवडीचं आहे. तुला पण तेच आवडतं का जे मला आवडतं? असं काही नाहीये, पण मला माहीत नव्हतं की मला जे आवडतं ते तुला आवडेल का? हो का? आणि काय आवडतं तुला? आत्ताच सांगायला हवं का? हो मग, it's your birthday, मला कळायला हवं. बरं, मला आईच्या हातची शेवयाची खीर खूप आवडते. माझ्या प्रत्येक वाढदिवसाला खीर बनतेच. अरे काय झालं अरे करायला? आता तुझ्या आईचे हात कसे आणू मी शेवयाची खीर करायला? हा हा, त्याची काही गरज नाही. सकाळी येताना आईने माझ्यासाठी खीर केली होती. आण, मी खाऊन आलोय. सुटलो बाबा म्हणजे मी. हा हा. दोघेही खळखळून हसले. जेवणे उरकली. वृंदा आणि निनाद दोघांनी मिळून सगळं आवरलं. किचन पूर्ण स्वच्छ झालं. आता झोपायची तयारी म्हणून झोपायला जाणार एवढ्यात निनाद म्हणाला, थोडा वेळ गप्पा मारायच्या का? माझ्याही मनात तेच होतं, वृंदा म्हणाली. अजून काय काय होतं तुझ्या मनात? निनादच्या या प्रश्नावर वृंदा लाजली. त्याची नजर कधीची आपल्यावर खिळली आहे हे तिला माहीत होतं.
हीच ती वेळ आणि हाच तो क्षण. आता जास्त वेळ नको वाया घालवायला असं निनादला वाटून गेलं. तो हलकेच वृंदाच्या जवळ गेला. तिचा हात हातात घेतला. तिच्या हनुवटीवरून खाली झुकलेला तिचा हात वर ओढला. वृंदाने वर डोळे उघडून बघितलं. तिच्या हृदयाची धडधड वाढली होती. I love you निनादने म्हटलं आणि तिच्या कपाळावर किस केलं. दोघं एकटक एकमेकांच्या डोळ्यात बघू लागले आणि वृंदाने त्याच्या कमरेत आपल्या हातांचा विळखा घालून त्याला मिठी मारली. निनादनेही तिला आपल्या बाहुपाशात सामावून घेतले. बराच वेळ झाला तसे दोघे भानावर आले आणि पटकन बाजूला झाले. मग एकदम मोठ्याने हसायला लागले. निनादने पुन्हा मिठीत घेतले. मग दोघे हॉलमध्ये बसून गप्पा मारू लागले. मग काय मॅडम, आज वाढदिवस, सांगा काय सेवा करू आपली? काही सेवा नको, फक्त इकडे माझ्याजवळ बस. हो. एक विचारू का निनाद? हो बोल ना. माझ्यावर इतका राग होता हे मी समजू शकते. पण खरंच माझीच चूक होती का? मी जे केलं ते मुद्दामहून नव्हतं केलं रे. खरं सांगू का? मी खूप विचार केलाय यावर. ते वयच तसं होतं की काय बरोबर काय चूक याचा खोलवर विचार करणं सगळ्यांना जमतच असं नाही. चूक होती आमची की आम्ही एका मुलाला त्रास दिला, मान्य. पण खरंच इतकी मोठी होती का की आम्हाला रस्टिकेट व्हावं लागेल? तू ती गोष्ट थांबवू शकली असती. प्रिन्सिपलकडे जाण्याअगोदर याचा तू विचार करायला हवा होता की पुढं आमचं संपूर्ण करिअर आहे, त्यावर काय परिणाम होईल. असं अजिबात समजू नकोस की माझं वागणं जस्टिफाय करतोय. हे चुकीचं होतं हे आज मी ठामपणे सांगू शकतो. पण तूच विचार करून सांग, नशीब म्हण किंवा आणखी काही, आम्हाला एक्झाम द्यायची परमिशन मिळाली नाही तर काय लाईफमध्ये राहिलं असतं आमच्या? तुझं बोलणं पटतंय मला. मी या गोष्टीचा विचार करायला हवा होता. चूक होती तर त्याची शिक्षा वेगळ्या प्रकारे मिळू शकली असती, ज्यामुळे तुम्हाला समजलंही असतं की जे तुम्ही करताय ते चूक आहे आणि ज्या प्रकारे तुमचं शेवटचं वर्ष गेलं तसं गेलं नसतं. तुझ्या मनात माझ्याविषयीचा राग इतकी वर्ष साचून राहिला नसता. आत्ता जे झालं ते झालं. हाच विचार करत माझ्या आयुष्यातील सुंदर क्षणांना मी मुकलो आहे. आत्ता नाही, मला सगळे क्षण भरभरून जगायचे आहेत. तूही त्याचा आत्ता विचार नको करूस. ओके. हो, नाही करणार. मलासुद्धा हेच हवंय. बरीच रात्र झालीय, झोपायचं का? हो. असं म्हणून वृंदा बेडरूमच्या दिशेने चालायला लागली आणि तिच्या लक्षात आलं की निनाद कॉटजवळच उभा आहे. तिने त्याच्याकडे बघितलं. अगं माझी फेवरेट उशी घेतोय, चालेल ना? असं म्हणून निनाद हसायला लागला. वृंदा लाजून आत पळाली. दोघांचा राजा-राणी संसार सुखाचा सुरू झाला. ऑफिसमधून आल्यावर दोघं जमेल इतका वेळ सोबत घालवत. काही दिवसांनी निनाद वृंदासमोर दोन तिकिटे नाचवत आला. तिला जवळ ओढून म्हणाला, हे बघ, as I promised, your birthday gift. वृंदाने बघितलं. ती म्हैसूर आणि उटीची दोन तिकिटे होती. एक आठवड्यानंतर जायचं होतं. मग काय दोघांनी जायची तयारी सुरू केली. वीकेंडची 3 दिवसांची ती ट्रिप होती. राजे राजवाडे आणि दुसऱ्या बऱ्याच ठिकाणांना भेट देत त्यांची ट्रिप मस्त झाली.
खरं तर बरीच ठिकाणं बघायची राहिली, कारण सुट्ट्या नव्हत्या आणि 3 दिवसात काय काय बघणार. तरी दोघांनी मनसोक्त एन्जॉय केलं. वृंदा तर खूपच खुश होती. ट्रिपवरून परत आले तरी त्याच आठवणींमध्ये दोघे रमले होते. असंच चालू असताना एक दिवस निनादला घरी यायला बराच उशीर झाला. पावसाळ्याचे दिवस होते. बाहेर धो धो पाऊस सुरू होता. वृंदा जेवण बनवून पुस्तक वाचत बसली होती. तरीही तिचं लक्ष सगळं घड्याळाकडे होतं. निनादने फोन करून उशीर होणारच कळवलं होतं. त्यामुळे तिची बरीच चिंता कमी झाली होती. तरीही काळजी होतीच. इतक्यात तिचा फोन वाजला. अननोन नंबर होता. हॅलो, कोण बोलतंय? वृंदाने असं विचारल्यावर पलीकडून काहीच उत्तर आलं नाही. तिने फोन ठेवून दिला. असं 4-5 वेळेला झालं. पुन्हा रिंग वाजली. आता मात्र वृंदाने सरळ झापायला सुरुवात केली. बोलायचं नसतं तर फोन का करता? कळत नाही का? अगं थांब थांब, मी बोलतोय निनाद. काय झालं इतकं ओरडायला? वृंदाने मोबाईलवरचं नाव बघितलं. निनादचं नाव वाचून तिला बरं वाटलं. काही नाही रे, कोणीतरी कॉल करत होतं पण बोलत नव्हतं म्हणून. तू बोल. निघतोय आत्ता मी ऑफिसमधून. तू जेवून घे. नाही, मी थांबते. बरं, येतोच मी. निनादला येत येत 11:30 वाजले. वृंदा थांबलीच होती जेवायची. दोघांचं जेवण झालं आणि निनाद लगेच झोपी गेला. तो खूप थकला होता. वृंदा देखील झोपली. झाला प्रकार ती विसरून गेली. काही दिवसांनी पुन्हा त्याच नंबरवरून मिस्ड कॉल आला. नेमकं याला वेळेस निनाद घरी होता. वृंदाने त्याला नंबर दाखवला. बघ निनाद, पुन्हा तोच नंबर. बघू. निनादने नंबर बघितला आणि म्हटलं, बघूया. अजून एकदा कॉल केला तर नाही कंप्लेंट करू. पण तशी वेळ आलीच नाही. जेव्हा फोन वाजला तेव्हा समोरून एक ओळखीचा आवाज वृंदाला आला. निनादने आधीच फोन लाऊडस्पीकरवर टाकायला सांगितला होता. त्यामुळे दोघे मिळून पलीकडचा आवाज ऐकत होते. वृंदाने तो आवाज लगेच ओळखला. तो मनन होता. हॅलो, मी मनन बोलतोय. वृंदा, कशी आहेस तू? वृंदा स्तब्ध होऊन ऐकत होती. तिला काय बोलावं काय सुचत नव्हतं. निनादने वृंदाची ही स्थिती ओळखली आणि तिचा हात दाबला. वृंदाच्या डोळ्यात बघून मी आहे असा तिला विश्वास दिला. का फोन केला आहेस तू? मला बोलायचंय तुझ्याशी. जे झालं ते मी बदलू शकत नाही, पण मला तुझी माफी मागायची आहे. मला भेटशील का? आता त्याने काही फरक पडत नाही. माझं लग्न झालं आहे. असं म्हणून वृंदाने सरळ फोन कट केला. निनाद तिच्याकडेच बघत होता. काय चाललंय हे त्याला कळत नव्हतं. त्याने वृंदाला आवाज दिला, वृंदा. वृंदा काही न बोलता तडक आतल्या बेडरूममध्ये गेली. तिला आत्ता डिस्टर्ब करणं योग्य होणार नाही म्हणून निनाद तिच्या मागे गेला नाही. वृंदा मात्र पुन्हा भूतकाळात हरवली. तिची कोवळ्या वयातली ती स्वप्न आणि त्यांचं तुटणं. बराच वेळ ती एकटीच बसून होती. अचानक वाऱ्याच्या झुळुकीने खिडकीत ठेवलेला रिकामा पेला खाली पडला. त्या आवाजाने वृंदा भानावर आली. घड्याळाचा काटा टिकटिक करत पुढे जात होता. तिच्या लक्षात आले की बराच वेळ झाला आहे. तिला निनादची आठवण आली. तशी तडक ती हॉलमध्ये आली. निनाद लॅपटॉपवर ऑफिसचं काम करत कॉटवर बसला होता. निनाद, वृंदाने त्याला आवाज दिला. तिला समोर बघून निनादने लॅपटॉप बाजूला केला आणि तिला हाताने जवळ बोलावले.
वृंदा येऊन त्याच्या मांडीवर डोकं ठेवून खाली बसली. निनाद तिच्या केसातून प्रेमाने हात फिरवू लागला. त्या स्पर्शाने तिला बरं वाटलं. निनाद, मी तुझ्यापासून एक गोष्ट लपवून ठेवली. मगाशी तो फोन आला होता ना? हं. निनादने तिला बोलू दिलं. तो मननचा फोन होता. कॉलेजमध्ये असताना आम्ही एकमेकांच्या प्रेमात होतो. नंतर तो जॉबसाठी बेंगलोरला गेला. मी त्याला लग्नासाठी विचारलं तर करिअरचं नाव पुढे करून टाळत राहिला. तो नंतर बोलणं कमी कमी होत गेलं आणि पुढे काहीच झालं नाही. I am sorry Ninad. मला माहीत आहे तुला हे आवडणार नसणार. बायकोचं अफेअर असणं कोणत्या नवऱ्याला आवडेल? सॉरी वृंदा रडत म्हणाली. बोल ना रे काहीतरी. अगं काय बोलू मी? तू रागावला आहेस ना? नाही गं, मी का रागवेन तुझ्यावर? मग बोलत का नाहीस? तू इकडे वरती बस बघू. निनादने तिला खांद्याला वर धरून आपल्या शेजारी बसवले. हे बघ, मी नाही रागावलो आहे तुझ्यावर. प्रेम करणं हा काही गुन्हा नाही. आणि ज्यावेळी तू ते केलंस तेव्हा मी तर नव्हतो तुझ्या आयुष्यात. आणि काय? आणि फोनबद्दल बोलशील तर हो, मला आलेला थोडा राग, इन्सिक्युरिटी, पण थोडाच वेळ. कारण मला माहीत आहे तू फक्त माझीच आहेस. त्यामुळे आता इतका विचार नको करूस. पण आता का फोन करतोय हा? मला नाही बोलायचंय त्याच्याशी. हे सर्वस्वी तुझ्यावर सोडतो मी वृंदा. तुला जे योग्य वाटतं ते तू कर. आणि मला माहीत आहे की तू काहीही चुकीचं नाही करणार. निनादने वृंदाकडे बघितलं. ती त्याच्याच डोळ्यात बघत होती. मग अचानक ती उठली आणि तिने स्वतःचा फोन घेतला. तो अननोन नंबर डायल केला. फोन लाऊडस्पीकरवर ठेवला. हॅलो मनन, मी वृंदा बोलतेय. वृंदा, खरंच तू फोन केला आहेस? बोल, काय बोलायचंय तुला? मला भेटशील का? भेटून बोलू. नाही मनन, मला तुला भेटण्याची इच्छा नाही. जे आहे ते फोनवरच बोल. ठीक आहे. वृंदा, मला माहीत आहे की मी तुला खूप दुखावले. करिअरच्या मागे धावता धावता आपल्या नात्याचा बळी दिला मी. जेव्हा भानावर आलो तेव्हा कळलं की मी खूप उंचीवर पोचलो, पण तरीही बरंच काही रिकामं राहिलं. राहून राहून तुझी आठवण येत होती. चौकशी केली तर कळलं की तुझं लग्न झालंय. आधी खूप चलबिचल झाली मनात की बोलू की नको. वृंदा, खरंच माफ कर मला. ही वेळ आहे का आत्ता सगळं बोलायची? मी आधीच सांगितलंय ना की माझं लग्न झालंय. हो, माहीत आहे मला. तुझ्या वैवाहिक आयुष्यात ढवळाढवळ नाही करायची आहे मला. माझ्या घरचे लग्नासाठी मागे लागले आहेत माझ्या. पण मी एक नातं नीट जपलं नाही याचं शल्य नेहमी मनात राहील माझ्या. हे गिल्ट घेऊन मी नवीन आयुष्याची सुरुवात कशी करू? प्लीज मला माफ कर. वृंदा काहीच बोलत नाही हे बघून निनादने तिला खुणेनेच बोल असा इशारा केला. मनन, माझ्या आयुष्यातले काही आनंदी क्षण मी तुझ्याबरोबर जगले. जे झालं ते मला आत्ता आठवायचं नाहीये. मी तुला माफ करत आहे. तुझ्या पुढच्या वाटचालीसाठी तुला शुभेच्छा. फक्त एकच वचन हवं आहे. कोणतं? पुन्हा कधी मला कॉन्टॅक्ट करण्याचा किंवा मला भेटण्याचा प्रयत्न करू नकोस. नाही करणार. And thank you. Bye. Take care. Phone ठेवला तसं वृंदाला खूप हलकं वाटू लागलं. मनावरचं ओझं कमी झाल्यासारखं वाटलं तिला. निनादकडे बघून तिला खूप अभिमान वाटला आणि त्याच विचारात तिने निनादला कडकडून मिठी मारली. काही दिवसांनी निनादला त्याच्या मावस भावाचा फोन आला.
प्रणव त्याचं लग्न होतं कोकणात पुढच्या आठवड्यात. त्याने आग्रहाने दोघांना एक आठवडा आधीच यायला कन्व्हिन्स केलं. नेमकं त्याच आठवड्यात त्या दोघांची पहिलीवहिली अॅनिव्हर्सरी होती. आता ती तिकडेच सेलिब्रेट करू असं दोघांनी ठरवलं. नातेवाईकांची भेट पण होईल. कोकणातला निसर्गरम्य निसर्ग, समुद्रकिनारा, नारळी पोफळीच्या बागा यामुळे तिथला मुक्काम छानच असणार याची दोघांनाही खात्री पटली. प्रणवच्या लग्नाच्या तयारीत दोघांनीही मिळून हातभार लावला. निनादची मावशी म्हणजे प्रणवची आई खूपच प्रेमळ आणि सुगरण होती. तिच्या हाताखाली वृंदाने बरेच पदार्थ शिकून घेतले, पण निनादने सुद्धा आग्रहाने शिकून घेतले. यावर मावशी म्हणालीच, बायकोवर फारच प्रेम दिसतंय. वृंदा काहीच न बोलता खाली मान घालून काम करू लागली. निनाद लगेच म्हणाला, हो आहेच. आणि असं कोणी म्हटलंय गं की स्वयंपाक ही स्त्रियांचीच मक्तेदारी आहे म्हणून? मला आवडतो स्वयंपाक करायला. नेहमी नाही पण कधीतरी करूच शकतो मी. निनाद कापलेला कांदा बाजूला ठेवत म्हणाला. हो बाबा, तुम्ही आजकालच्या पोरांसोबत कोणी जिंकलंय का बोलण्यात? माझी सून कशी असेल काय माहीत? मावशी खोबरं किसत म्हणाली. तू नको काळजी करू मातोश्री, मी आधीच सगळा स्वयंपाक शिकून घेईन. प्रणव आत येऊन एक टोमॅटो खात म्हणाला, बायकोसाठी शिकून घेशील आणि आईसाठी काही नाही? तुझ्यासाठी पण करेल की. काय गं आई, तू पण. बरं बरं बघू, चला जेवायला बसू, होतच आलंय सगळं. मावशी म्हणाली. हो मग आपण बीचवर जाऊ. प्रणव निनादला म्हणाला. तेवढ्यात मळ्यातून प्रणवचे बाबा आले. सगळ्यांची जेवणं झाली आणि सगळं आवरून झाल्यावर प्रणव दोघांना घेऊन समुद्र किनाऱ्यावर गेला. तिकडे वाळूत अनवाणी फिरण्यापासून ते लाटांचे पाणी एकमेकांवर उडवण्यापर्यंत दोघं मनसोक्त फिरले. नंतर होडीत बसून थोडं लांबपर्यंत सैर करून आले. दोघांनी अॅनिव्हर्सरी अशीच सगळ्यांसोबत मौज मजा करून सेलिब्रेट केली. प्रणवच्या लग्नाच्या आदल्या दिवशी बाकीचे सगळे नातेवाईक आले. लग्न खूप छान पार पडले. निनाद आणि वृंदाला दोघांचे लग्न आठवत होते. दोघं एकमेकांना चिडवण्याची एकही संधी सोडत नव्हते. लग्न झाले तशा सुट्ट्याही संपल्या. नव्या वधूवराला आशीर्वाद आणि एक छोटंसं गिफ्ट देऊन दोघं निघायची तयारी करू लागले. निनादचे आई बाबा, सुलेखा काही दिवस कोकणातच थांबणार होते. दिवस असेच जात होते. अचानक एक दिवस सकाळी वृंदाच्या खूप पोटात दुखू लागलं. तो शनिवार असल्याने निनादला आणि वृंदा दोघांना सुट्टी होती. काय झालं वृंदा? पोटात दुखतंय रे खूप, चक्कर पण येते. अचानक कसं? दवाखान्यात जायचं का? अचानक नाही रे, पिरियड्स आलेत माझे, म्हणून दुखतंय. खूप वाटलं तर जावे लागेल दवाखान्यात. बरं तू आराम कर, झोप इकडे. निनादने तिला बेडवर झोपवले आणि तिच्यासाठी पाणी घेऊन आला. जास्तच त्रास होतोय का? वृंदा आत्ता रडू लागली होती. तिने निनादचा हात घट्ट पकडला. काय करू मी? बोल ना, कुठे दुखतंय? वृंदाने पायाकडे इशारा केला. निनादने बाम घेतला आणि तिच्या पायाला चोळला. तिचे पाय तो दाबू लागला तसं तिला थोडं बरं वाटू लागलं. आलोच मी. झोपलेल्या आणि कण्हत असलेल्या वृंदाला तो म्हणाला. त्याने थोडा नाश्ता बनवला, गरम पाण्याची पिशवी तयार केली आणि वृंदा नेहमी घ्यायची ते औषध घेऊन तो तिच्याजवळ आला. तिला प्रेमाने उठवून आधी तिच्या कमरेच्या मागे गरम पिशवी ठेवली. मग तिला स्वतःच्या हाताने आग्रहाने खाऊ घालू लागला. नकोय रे मला, बस झालं.
हे बघ, शेवटचा घास खा बरं. मग हे औषध घे, बरं वाटेल तुला. वृंदाचं औषध घेऊन झालं तशी ती पुन्हा झोपली. निनाद तिच्याकडे बसून तिचे पाय दाबत राहिला. तिला शांत झोप लागलेली पाहून तो तिकडून उठला. त्याने घरातली सगळी कामं आवरली आणि दुपारी जेवायला साधा वरण भाताचा कुकर लावला. वृंदाला उठवून जेवायला दिलं. स्वतः पण खाल्लं. पुढचे 3-4 दिवस तो अशीच वृंदाची सेवा करत राहिला. तिला बरं वाटू लागलं तशी ती फ्रेश होऊ लागली. वृंदा खुश होती की तिला निनाद सारखा नवरा भेटला. त्यांच्या लग्नाला आता 2 वर्ष होत आली होती. अंशातच तिला दिवस गेले. दोघांनी प्लॅनिंग करून बाळाचा निर्णय घेतला होता. निनाद, होईल ना रे सगळं नीट? होईल गं, नको काळजी करूस. दोघांच्या घरी गोड बातमी पोहोचली तसे सगळेच खुश झाले. तिला सल्ले देऊ लागले. सगळ्यांचे ते सल्ले आधी तिला चांगले वाटले, पण जास्तच होऊ लागल्यावर तिची चिडचिड होऊ लागली. कोणत्याही गोष्टीवरून तिला राग येऊ लागला. तिचा तो राग निनादवर निघू लागला. निनाद शक्य तेवढं समजून घ्यायचा प्रयत्न करायचा, पण शेवटी माणूसच तो, कधीकधी त्याच्या सहनशक्तीचा अंत व्हायचा. या सगळ्यावर उपाय म्हणून दोघांनी बसून बोलायचे ठरवले. निनाद, मला माफ कर. मला रागवायचं नसतं रे, पण काय करू, मला नाही कंट्रोल करता येत आहे. मला पण माफ कर, मी तुला समजून घ्यायला कमी पडतोय. नाही रे, उलट तू तर किती सांभाळतोस मला. मग काय करायचं आता? मला नाही काही सुचत आहे. डॉक्टर म्हणालेत की प्रेग्नन्सीमध्ये होतं असं, तरी पण योगा, मेडिटेशन करून स्वतःचे विचार कंट्रोल करता येतात. त्याचा बाळावरही चांगला परिणाम होतो. पण मला जमेल का? का नाही? मी आहे ना तुझ्यासोबत आणि आपले घरचे सगळे आहेतच की, आपण त्यांची पण मदत घेऊ. तू मला इतकं कसं समजावून घेऊ शकतोस? कारण माझं प्रेम आहे तुझ्यावर. वृंदाने डॉक्टर आणि घरच्या मदतीने तिच्यात होणाऱ्या निगेटिव्ह बदलांना पॉझिटिव्ह करण्याचा प्रयत्न सुरू केला. निनाद होताच मदतीला. हळूहळू तिला फरक जाणवू लागला. असेच महिने गेले. 9व्या महिन्यात वृंदाचं डोहाळ जेवण झालं. निनाद बायकोचं मनापासून करत होता. सगळ्या बायकांनी तिची ओटी भरली. नीताबाई, वृंदाची आई, सुलेखा, निशा, प्रतापराव आणि संदीपराव सगळ्यांनी मनापासून तिचं गोड कौतुक केलं. लवकरच तो दिवस आला. वृंदाने जुळ्या बाळांना जन्म दिला. एक मुलगा आणि एक मुलगी. चौकोनी कुटुंब. मुलाचं नाव मुकुंद आणि मुलीचं नाव जाई ठेवण्यात आलं. आता दोघांच्या संगोपनात वृंदा आणि निनादचा वेळ जाऊ लागला. सुरुवातीला आळीपाळीने वृंदाची आई सीमाताई आणि सासूबाई नीताताई इकडे येऊन राहिल्या. वृंदाने 6 महिन्यांची मॅटर्निटी लीव्ह घेतली होती. 6 महिने कसे भुरकन निघून गेले. आता तिला नोकरीवर रुजू होणे गरजेचे होते. बऱ्याच वेळा नातेवाईक तिला जॉब सोडण्याचा सल्ला देत, परंतु निनाद तिच्या पाठीशी ठामपणे उभा राहिला. दोघं नोकरी करणारी असल्यावर बाळांची काळजी कोण घेणार असा प्रश्न निर्माण होऊ लागला. तेव्हा निनादने आणि वृंदाने वेगळाच पर्याय निवडला. निनादच्या कामाचं स्ट्रक्चर पाहता त्याला वर्क फ्रॉम हाऊस शक्य होतं. यात एक मात्र होतं की त्याच्या नेहमीच्या पगारात काही टक्के कपात होणार होती. तरीही त्याने तडजोड करायचं मान्य केलं. समाजाचं कुठलंही दडपण न स्वीकारता त्याने घरून काम करण्याची तयारी दर्शवली. आठवड्याच्या सुट्ट्या वेगवेगळ्या घ्यायच्या हे देखील त्यांनी ठरवलं. जेणेकरून मुलांना वेळ देता येईल आणि एखादं मूल मोठं झालं की पुन्हा आपलं नेहमीचं रुटीन चालू करता येईल. त्यांचे आईवडील येऊन जाऊन होतेच, पण हा त्यांचा कायमस्वरूपी निर्णय होता. त्यांनी सगळ्यांना तसं कळवलं आणि घरच्यांनी ते मान्य देखील केलं. एक दिवस सकाळी उठल्या उठल्या निनादला किचनमधून खमंग असा वास आला. मुलं झोपली होती. डोळे चोळतच तो किचनमध्ये आला. बघतो तर गरमागरम बटाटेवडे तेलात खरपूस तळले जात होते. आज काय स्पेशल? त्याच्या आवाजाने वृंदाने मागे वळून बघितलं. अरे उठलास? पटकन तयार हो, नाश्ता रेडी आहे. निनाद ब्रश आणि अंघोळ करून कुर्ता पायजमा घालून बाहेर हॉलमध्ये येऊन बसला. वृंदा बटाटेवडे आणि चटणी घेऊन आली. तो वडा खाणार इतक्यात वृंदाने त्याच्या हातात सोनेरी कागदात सुंदररित्या गुंडाळलेला एक बॉक्स आणि एक कार्ड दिलं. हे काय आहे? काय तू पण, बघ ना. निनादने कार्ड वाचलं. त्यात लिहिलं होतं. नशीबवान आहे मी की तुझी साथ मला लाभली. आयुष्यातली खडतर वळणं कशी सहज पार झाली. सुखाच्या सरींनी अलगद प्रवेश केला माझ्या आयुष्यात. तुझ्यासमवेत मी न्हाऊन निघाली. त्यात देशील का रे साथ अशीच मला साजना. वाटेल प्रत्येक क्षण पोरका तुझ्याविना. भविष्याची स्वप्ने बघायला आवडतील मला तुझ्यासोबत. घेऊन कवेत मला सांग ना साजना, करशील का अशीच सोबत? कार्ड वाचलं आणि निनादच्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. त्याने गिफ्ट उघडलं. त्यात एक छान हार्मोनिका होती. ती बघून काय बोलावं हेच त्याला सुचत नव्हतं. त्याने वृंदाला मिठीत घेतलं. Many many happy returns of the day. Happy birthday Ninad. Thank you. तुला कसं माहीत हार्मोनिका वाजवायला मला आवडतं असं? आईंनी सांगितलं. तू आधी वाजवायचास असं आणि इतकी छान आवड आहे तुला तर ती जोपासायला नको का? निनाद त्या हार्मोनिकावरून हात फिरवू लागला. वाजव ना रे एकदा. आता बरीच वर्ष झाली गं. तरी पण वाजव, मला ऐकायचंय. निनाद हार्मोनिका वाजवू लागला आणि त्या सुरेल संगीतात वृंदा धुंद झाली. जशी कृष्णासाठी राधा वेडावली. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.